हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना shree Swami समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिला, त्यासाठी मनापासून आभारी. काल video आलेला नव्हता काहीशा प्रॉब्लेममुळे. आपल्या घरी हे वातावरण होतं. सकाळी तिघं पण झोपलेली होती. मी आजूबाजूला शूट करते तर ती पिल्ली पण उठत नव्हती आणि तो आरो पण नव्हता. असो, तुम्हाला दिव्याचा रिव्ह्यू जो आहे तो मी जरूर देईन. ज्या दिव्याला मी म्हणले लाईट वेट आहे वगैरे, पण तोच दिवा खूप छान पेटतो आणि दिसायला पण खूप छान दिसतो. आता मी लावलेला होता, ज्या दिवशी आला त्याच दिवशी मी व्यवस्थित पुसून घेतला आणि त्याच्यानंतर लावून वरती इथं ठेवलेला होता. फक्त एवढंच आहे की जास्त वेळ थांबत नाही दिवा. मी आज ठरलेलं होतं सत्यनारायण वगैरे करायचं, म्हणून सकाळी माझं मी स्वतः जाऊन दादाला म्हटलं मला तिथं सोडा, जिथं मिळते तिथं माझं मी येते, कारण जवळ आहे तिथून. तर दादानी सोडलं. मी जाऊन बघा हे सव्वा मीटरचे कापड घेऊन आले. काय तर आपण सत्यनारायण जो असतो तो पांढऱ्या वस्त्रावरतीच केला जातो, पण आता वाजत आलेत, सांगते मी साडेसात वाजलेत. आता कुंकुमार्चन करायचं का कुंचन भरायचा का सत्यनारायण करायचा का स्वयंपाक करायचा? सकाळपासून कंटिन्युअली हात चालू आहे, तो अजून चालूच आहे. फक्त काय एडिटिंग करताना मी बसत असेल तेवढंच. मग आता ही जर सेवा करायची म्हणली तर दोन तीन तास पाहिजे तर, आणि दोन तीन तासानंतर पुन्हा मग जेवणाचं वगैरे सगळ्यांचं खाणं पिणं, म्हणून म्हणलं राहू दे. असाच होत आहे. इकडं आल्यापासून ना माझा वेळेचा प्रॉब्लेम होत आहे. अन्यथा सांगते मी तुम्हाला, पोथी आणून ठेवलेली आहे. ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांना सांगेन जरूर जरूर करा. जर होत असेल तुम्हाला वेळ मिळत असेल तर करा. माझा वेळेच्या प्रॉब्लेममुळे मला एक्स्ट्रा सेवांचा खूप प्रॉब्लेम येत आहे. दाखवते मी तुम्हाला सत्यनारायणचा फोटो. तर हे बघा ताईनो, कधी देव माझ्याकडून पूर्ण करून घेईल, पण काय करू, रुटीनमुळे सगळं चाललेलं आहे. पण ठीक आहे, काही हरकत नाही. मी माझ्या परीनं प्रयत्न करते, करून घेणं न घेणं त्यांच्या हातात आहे. पुढच्या पौर्णिमेला बघूया. आता जे माझ्या ठिकाणी आहेत, ज्यांना कळते की बाबा ज्यांची धावपळ असते त्यांचं कसं आहे ना, त्यांना माहीत आहे की बाबा ताई जे बोलते ते खरंच आहे. पण ज्यांच्याकडे कंटिन्युअली काम करून जर तुमची कामं जर संपत नसतील ना, तर त्यांना विचारा काय असतं. आणि ह्या दिव्यांचा जर रिव्ह्यू द्यायचा झाला तर आता तुम्हाला दाखवेन मी. ज्यावेळेला मी पेटवते आणि त्याच्यावरती झाकण ठेवते त्यावेळेला हे दिवे जातात.
त्यांना हवा मिळणं गरजेचं आहे. जसं आपण आपण म्हणतो ना की ऑक्सिजनची गरज आहे, बहुतेक तो कमी पडत असावा किंवा माझ्याकडून वाती मोठ्या झालेल्या असावा, काहीतरी फॉल्ट आहे. पण जेव्हा मी लावते, मी दोन तीन वेळा प्रयत्न केला, आता बघा मी लावलेला आहे, याच्यावरती जेव्हा झाकण ठेवते तर दिवा विझला जातो. त्यामुळे तुम्ही घेताना विचारपूर्वक घ्या. मी रिव्ह्यू दिलेला आहे. बाकी पेटतो खूप उशीर ओपन जर ठेवला तर, पण मी घेतलेला होता, हवेपासून प्रॉब्लेम होता म्हणून. पण ते झालं उलटं. ते म्हणतात ना आगीतून उठून फपुट्यात पडायचं काम आहेत, गेलं करायला जातं एक होतं वेगळं. असो, आता मी कुंचनची सेवा पुन्हा एकदा डिटेल्समध्ये दाखवत आहे. पौर्णिमेचा दिवस आहे. पौर्णिमेला कुठलीही पौर्णिमा म्हणजे कोणत्याही महिन्यातल्या असू दे, त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने सेवा करू शकता. पौर्णिमेला काय काय सेवा आपण करू शकतो ते पण मी तुम्हाला थोडक्यात इथं शेअर करेन. परवा पंचपाळं वगैरे मी सगळं क्लीन केलेलं होतं, ते मात्र मला भरून ठेव म्हणजे ठेवायचं झालं नाही, कारण माझ्याकडे तीन पंचपाळं आहेत, त्यातलं आता एक वापरत आहे. आणि हे जे आहे याच्यामध्ये अष्टगंध असू दे, गुलाल असू दे, हळदी आणि कुंकू, कारण आमचा कुलदैवत जे आहे सिद्धनाथ, त्याला गुलाल लागतो. सोबतच हळदी कुंकू आपल्या रेग्युलर देवींसाठी आणि अष्टगंध जो आहे तो गणपती बाप्पा, स्वामी समर्थ यांच्यासाठी, म्हणून ते चार ज पंचपाळ जे आहे ते मला फायदेशीर ठरतं. सो चौरंग मांडून घेतलेला आहे. सुरुवातीला तुपाचा दिवा लावला आणि त्याच्यानंतर हा अष्टलक्ष्मी जो दिवा आहे ना, हा मी प्रज्वलित करून घेतलेला आहे. याच्यामध्ये वाती ज्या आहेत त्या अशाच लागतात, बाकी नॉर्मल रेग्युलर ज्या हातावरती वळलेल्या वाती लागत नाहीत. कुंचनचं सगळं मी असं भरून ठेवलेलं होतं ज्यावेळेला मी स्वच्छ केलेलं होतं. तर याच्यामध्ये बांगड्या येतात, सोबतच त्या दोन त्याच्यावरती देवींचे म्हणजे आठ रूपं आहेत. पैसे ते आहेत ताटामध्ये ठेवण्यासाठी, ती फुलं येतात, बाकी गुंजा, मोती वगैरे, शंख आहे, शिंपला आहे, छोटासा नारळ आहे, हळकुंड आहे, लवंग, थोडेसे धने, कमलगट्ट्याच्या बिया पाच, सोबतच आपलं गोमती चक्र आहे आणि कवडे आहेत. एवढं साहित्य असतं. बाकी सोन्याचा एखादा मणी टाकू शकतो. किट्टोची एक रिंग आहे ना, मी ती ठेवते, म्हणजे वर्ण ठेवते. बाकी बघा ताटामध्ये मी अक्षदा, हळदी, कुंकू आणि जे पैसे आहेत तुम्ही याच्यापेक्षा जास्त पण घेतले तरी चालतील. ज्यांनी कुंचन घेतलं आहे त्यांच्यासाठी प्रॉपर सेवा ही मंगळवार शुक्रवार करू शकता. खूप कमेंट असतात, मी रेग्युलर शेअर करत असते तरी पण कुंचनची सेवा सांग. म्हटलं चला आपलं कामच आहे, जे आपल्याकडे आहे ते तुम्हाला द्यायचं आणि तुमच्याकडचं जे काय आहे ते कमेंटच्या माध्यमातून घ्यायचं. सुरुवातीला हळदी कुंकू वाहिल्यानंतर तांदूळ जे आहे ते भरते, त्याच्यानंतर पुन्हा जे काही आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये भरायचं, ते सगळं आपल्याला भरायचं. मी तीन वेळा तांदूळ भरते, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. तीन वेळा तांदूळ, तीन वेळा आतलं असलेलं साहित्य आणि तीन वेळा हळदी कुंकू. आता हे पूर्ण भरल्यानंतर जी काही फुलं आहेत त्याला जास्वंदीची फुलं म्हणली जातात. कोण ते सिल्वरमध्ये म्हणजे प्युअर चांदीमध्ये घेतं, कोण अशा पद्धतीनं पाणी चढवलेलं असतं.
ओवा.
कुंचनची सेवा झाल्यानंतर लगेचच मी कुंकुमार्चनला सुरुवात केलेली आहे. हे कुंकू रिपीट रिपीट वापरते. प्रत्येक वेळेला नवीन घेतलेल्या कुंकवाचं काय करायचं, त्यामुळे रिपीट रिपीट वापरायचं. दुसरी गोष्ट, महालक्ष्मीचा तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ह्या मंत्राने सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. एकशे आठ वेळा करू शकता, त्याच्यापेक्षा जास्त पण करू शकता. आता कुंकुमार्चन जे आहे ते माझं झालं. त्याच्यानंतर मी साहित्य काढत होते, कारण छोटासा home जो आहे तो आपण घरातल्या घरात करू शकतो. साहित्य मी सगळं आणून ठेवलेलं होतं, म्हणजे असं नाही की बाबा हे संपलं ते संपलं, अवेलेबल ठेवलेलं होतं पूर्ण, की जेणेकरून जेव्हा कधी वाटेल आपल्याला की पौर्णिमेला वगैरे आपल्याला करायचा, हे तुम्ही दर पौर्णिमेला करू शकता. पण फक्त वेळेचा प्रॉब्लेम असतो, वेळ असेल तर तुम्ही करू शकता. त्या लाह्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत, तांदूळ, पांढरे तीळ, थोडंसं दूध आणि तांदळाची थोडीशी खीर घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे, शेणी, गौऱ्या. आता ह्या प्रॉपर गौऱ्या नाही आहेत, पण वाळलेलं गाईचं, देशी गाईचं शेण आणि ही पाच झाडाची लाकडं असतात, ज्याच्यामध्ये जी शुभ झाडं येतात ना ते, सोबत कापूर घेतलेला आहे. महत्त्वाचं लागणार आहे आपल्याला तूप, कारण कापूर आणि तूप ज्यावेळेला घालतो त्यावेळेला ते व्यवस्थित पेटलं जातं. खाली गौऱ्या ठेवलेल्या आहेत आणि जे काही आपण आणलेली लाकडं होती ना ती थोडंसं चाकून ना कट करून घ्यायचे आहेत, कारण ती जाड साईजमध्ये मिळतात. दादाने तुमच्या कट करून घेतलं. त्याच्यानंतर मग वरती तूप घातलं आणि कापूर थोडासा चुरून कापूर आजूबाजूला पसरवून घ्यायचा आणि एक पेटवून टाकायचा. व्यवस्थित अगदी आरामात पेटलं जातं. जर तुम्हाला वाटतं की हे विजेल तर त्यावेळेला तूप जे आहे ते तुपाची धार सोडायची, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात ते पेटलं जातं. जेव्हा असं आपण छोटं मोठं home हवन करतो ना त्यावेळेला लक्षात ठेवा की घरातील हवासुद्धा शुद्ध होते. त्यामुळे आपल्याला जसं जमेल तसं, भले बऱ्याच वेळेला असं होतं की महिन्याला जमत नसतं, पण जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही हे करू शकता. मुलांना पण जरूर घ्या. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचाच जप करत करत आपल्याला तीन बोटांनी, जसं मी कुंकुमार्चन करताना तीन बोटं वापरते तसंच तीन बोटं वापरायचे आहेत. त्याच्यानंतर मग थोडंसं दूध व्हायचं, थोडंसं तूप टाकायचं. कापूर मात्र पहिल्यांदा टाकला की बास होतो. आणि जे काय साहित्य आहे ते असो. आता home जे आहे ते झाला. मी एकदम छोटं छोटं तुम्हाला शेअर केलेलं आहे, प्रॉपर पूर्ण घेतलेलं नाही. बाकी कळलं असेल, जेव्हा तुम्ही करचाल तेव्हा हा video बघा आणि मग करा. कुंकुमार्चन झालं, आज कुंचनची सेवा झाली, सोबत छोटासा home झाला. त्यामुळे जी काही एक दोन तासाची माझी सेवा होती ती पूर्ण झाली. परवा आलेले रांगोळीचे जे छाप होते ते मी कडेला ठेवले, खूप भारी वाटलं. मला जमलंच तर मी त्या ताईंकडून अजून पर्सनली माझ्या स्वतःसाठी ऑर्डर जरूर करेन. असो, आजचा जो video आहे तो थोडासा लेट आला, कारण बड्डेचा सेलिब्रेशनचा video जो होता तो तुम्हाला आधी आलेला होता.
मी किती वयाची झाली ह्या कमेंट होत्या. मला पस्तीस सुरू झालेलं आहे, चौतीस पूर्ण झालं. माझं म्हणजे एक्क्याण्णव साल आहे, दहा चार एकोणीसशे एक्क्याण्णव. मला रास विचारण्यात येते, ताई तुझी रास कुठले? पण तुम्हाला खरं सांगू, आपलं नावरस नाव, आपली रास मूळ हे कुणालाही कधीच शेअर करू नये. चालू नावावरून कुंभ येते, पण नावरस नाव माझं वेगळं आहे आणि मी नावरस नाव फॉलो करते.
आणि घर सगळं प्रसन्न झालं. आता डोळ्याला असे व्हायला लागले कारण सगळ्या घर भरून धूर झालाय. माझ्यामध्ये वरती पण गेला असेल धूर.
पूर्ण धुकाटले. टायमिंग बघा,
साडे नऊ म्हणजे साडे नऊला दहा मिनिटं कमी आहेत, पाच मिनिटं पुढे म्हणजे सव्वा नऊ. इथं आहे बघ, सव्वा नऊ वाजलेले आहेत. आता इथून पुढे मी स्वयंपाक बनवणार आहे. असं ती सेवा नाही तर ही तरी सेवा झाली म्हणायचं आज पौर्णिमेचं. आणि शक्यतो होता होईल तेवढं दर पौर्णिमेला संध्याकाळची जर पौर्णिमा असेल अशा पद्धतीनं लागलेली, म्हणजे रात्रीच्या पौर्णिमेला शक्यतो अशा पद्धतीनं करत जावा. खूप पॉझिटिव्ह वातावरण आणि जी काही नकारात्मकता, निगेटिव्हिटी जे काय असेल ते त्या होमामध्ये आपण जे छोटासा home केला त्यात जळून गेलं. ह्या हे जे साहित्य आहे सगळं घरात अवेलेबल ठेवा. कधीही तुम्हाला जर वाटलं तुम्हाला home करायचं आहे तर अशा पद्धतीने छोटासा home, काय साहित्य लागतं तुम्ही बघितलं, एवढं जरी घातलं आणि केलं तेवढा वेळ बीजमंत्र जो आहे तेवढा वेळ नामस्मरण किंवा त्या तेवढा वेळ आपण जे काय आपल्या तोंडातून देवाचं नाव मंत्र उच्चारू तेवढं ते पॉझिटिव्ह असतं. कारण असं म्हटलं जातं की पौर्णिमेला केलेलं, शुक्रवार मंगळवार केलेली देवीची सेवा कधीच वाया जात नाही. आता रेग्युलर तर आपल्याला होत नाही, मला जसं होईल तसं मी करत असते. असं चला आता बघूया स्वयंपाकाचं काय तर बघते.
जेवण वगैरे झाल्यानंतर मी बघितलं ह्यांच्या झोपण्याच्या पद्धती बघा, जवळजवळ झोपतात, एकमेकाशिवाय करमत नाही. मला आता पुढचं तेच आहे की पॅन्थर एकटा पडणार अजून एक दहा दिवसानंतर, मग कसं होणार, काय होणार.
हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आत्ताचं टायमिंग जे आहे ते संध्याकाळी जवळ सहा सव्वा सहा वाजलेले आहेत. मी भरपूर सारा ठेवलाय चहा. चहा याच्यासाठी तुमच्या दादा आता कामावरून सुटलेत. फोन केला तुमच्या दादाने की मी यायला लागलोय, सोबत मित्र जे आहेत ते पण यायला लागलेले आहेत, त्यामुळे चहा ठेव, काहीतरी नाश्त्याचं बघ वगैरे म्हणायला लागलेत. आता झटपट काय करावं विचार चालू आहे. कांदे आहेत, कांदा चिरून बघूया, उपीट किंवा पोहे झटकीपट बनणारं जे आहे तेच आहे, त्यामुळे ते जरा बनवणार आहे. पहिला चहा म्हणजे गरगरीत चहा ठेवू.
येताना ना दादानं ब्रेड आणलेलं होतं, म्हटलं चला बाकीचा सगळा प्लॅन कॅन्सल करूया आणि यांच्यासाठी छान सँडविच बनवूया. दूध घेतलेलं दीड लिटर संपलेलं होतं, त्यामुळे मग दुसऱ्या दोन पिशव्या ज्या आहेत त्या मागवलेल्या होत्या. कांदा जो आहे तो चिरून घेतला, टोमॅटोचे बारीक बारीक काप करून घेतले. कधीही इमर्जन्सीला तुमच्या घरी कोण आलं आणि तुम्हाला जर नाश्ता हलका फुलका द्यायचा असेल तर मी सांगेन सँडविच बेस्ट पर्याय आहे. घरातील असतील त्याच भाज्या, भाज्या जर कुठल्या नसतील साधं सिंपल आपला कांदा टोमॅटो सॉस घालायचा आहे, चीज बटर जे काय असेल ते वापरायचं आणि त्यावेळेचा तो नाश्ता पाहुण्यांसाठी होतो. आणि हे कोणाला आवडत नाही असं नाही, फक्त माणसं बघून नाश्ता बनवायचा.
तर शेजवान सॉस जे आहे ते लावलं, थोडंसं मेयोनी लावलेलं आहे, मी कमी प्रमाणात मेयोनी वापरते. त्याच्यानंतर मग थोडंसं आपलं चीज खिसून घेतलं, पुन्हा एक ब्रेड टाकलेला आहे, पुन्हा थोडंसं सॉस लावलेलं आहे आणि मग त्याच्यावरती कांदा, जे काय तुमच्या भाज्या वगैरे असतील किंवा प्लेनसुद्धा खूप छान लागतं. आणि पुन्हा याच्यावरती मोजरेला चीज जे आहे ते टाकलेलं आहे. हे लेयर्स सुटतात आणि बाकीचे जे खिसून टाकते ना त्यानं लेअर ते धागे जे आहे ते सुटत नाहीत. तुम्हाला धागे सुटणार जर पाहिजे असेल तर तुम्हाला मोजरेला चीजच वापरणं गरजेचं आहे आणि क्यूबमधलं जे आहे ते त्याला कुठलीही तार सुटत नाही. हे मी त्यांच्यासाठी सांगते की जे नवीन आहेत, ज्यांना माहीत नाही. आणि अडीचशे रुपयाला अशा पद्धतीनं तुम्हाला हे सँडविच मेकर म्हणा मिळतं. खूप छान, खूप चांगल्या पद्धतीनं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही घरामध्ये बनवून देऊ शकता. सध्या भरपूर सारे जण हे खातात, बाहेरचं खाण्यापेक्षा घरातल्या घरात किंवा अशा पद्धतीने इमर्जन्सीला बनवू शकतो.
या सगळ्यांबरोबर मी पण सँडविच खाल्लं. किती वाजले? सातला सँडविच खाल्ले. आतलं कुठं उलट खाणं असतंय व्हय? मी या टायमिंगला खरंच कधी काही जास्त खात नाही, कारण मला माहिती आहे आता जर खाल्लं पुन्हा भूक लागत नाहीये. पण ठीक आहे, असू दे.
मला जर पाणी जर प्यायला.
सगळ्यांबरोबर खाल्लं, झणझणीत जरा होतं ना, त्यामुळं त्याच्यावर चहा पिल्यानंतर खूप बरं वाटलं की रिलॅक्स फ्रेश वाटतं नाही असं काही खाऊन चहा पिला त्याच्यावर.
हम्म.
तर चहा पण तुमच्या दादाने सांगितलं होतं, त्यामुळे चांगला आटवलेला होता हो. कडवून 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 ठेवलेला, कारण त्यांनी फोन केल्या केल्या मी ठेवलेला होता चहा. आणि त्यांचं असं म्हणणं होतं गरगरीत चहा कर, वैतागून आलेले असते ते कामावर ना. मित्र जे होते ते पण गेले. आता बघूया आता पुढचं. पॅन्थर दादा आल्यापासून एक सलग घाई आहे पॅन्थरची, कारण त्याला सवयच झालेली आहे. आल्या आल्या तुमच्या दादा बॅग ठेवली ना, फिरायला जाते, त्यांना ट्रीट दिलं जातं, त्यामुळे ती दंगा असा दंगा बाबा बघा.
ते संध्याकाळी ह्या टायमाला फिरायला जातो ना आम्ही.
आणि आवाज जर असा खणखणीत आहे ना, बाकीच्या जरा बोबडे आहे ती, पण हे नाही बोबडं, हे दुसऱ्याला बोबडं करतं या. मी रात्रीच बघितलं शेजाऱ्यांना कसला भुका लागलेला पॅन्थर, गळ्यातलं म्हणजे साखळी बांधलेली असून धावून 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 जात होता अंगावरती.
सोमवारचा दिवस होता आणि मग दादाचं आणि आर्यनचं सुरू झालं. आता किट्टोचं बघा दहावीचे तास सुरू झालेले आहेत, बुक्स वगैरे जे काय आहे ते आणण्यात आलं आणि ती पण आता सकाळी जाते, ती जवळजवळ म्हणजे दुपारपर्यंत चालू आहे तिचं. म्हणजे रेग्युलर जर शाळा बघायला गेली थोडं कमी तिचं routine आताच सुरू झालं.
बिडकीची नाटकं बघायची आता नसतं. ए बांदर.
इथं राजाब दिसत्या. थांबा आता जरा टेरेसवर राहून दे, वाळत्यात पूर्ण थंड. पॅन्टुडीनं आंघोळ केली. प्रीती.
ए बाबा, इथं दाखव, इथं काय आहे तुझं?
बरं चला ताईनो, मी video चा एंड करते. तुमचे दादा तुम्हाला झाडांबद्दल एक प्रॉपर video देतील ज्याच्यामध्ये सगळी माहिती असेल. मी video चा एंड करते. video आवडला तर जाता जाता लाईक करायला विसरू नका. shree Swami समर्थ.